आणि एक मोठी बातमी समोर येत आहे ती म्हणजे की शेतकरी कर्जमाफीसाठी मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली समिती, रघुनाथदादा पाटील यांची माहिती. सांगली शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्त केली असून या समितीचा अहवाल येईपर्यंत बँका, सोसायटी यांनी कर्जवसुलीचा तगादा लावू नये, अन्यथा कार्यालय पेटवून देण्यात येतील असा इशारा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांनी बैठकीनंतर पत्रकार बैठकीत दिला. पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संघटनेच्या पदाधिकारी यांची बैठक पार पडली. या बैठकीत शिवजयंतीपासून कर्जमुक्ती आंदोलन राज्यभर राबविण्यात आले. या आंदोलनानंतर अर्थमंत्री पवार यांनी शेतकरी कर्जमुक्तीसाठी मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 21 मार्च रोजी समिती नियुक्त केली असून या समितीचा अहवाल एक महिन्यात येणार आहे. तत्पूर्वी मार्च अखेर असून यासाठी बँका, वित्तीय संस्था, सहकारी विकास सोसायटी यांच्याकडून कर्जवसुलीसाठी प्रयत्न केले जाण्याची चिन्हे आहेत. कुणीही कर्जाची परतफेड या कालावधीत करू नये असे आवाहनही पाटील यांनी यावेळी दिले. यानंतर झालेल्या पत्रकार बैठकीत पाटील म्हणाले, दिनांक 19 मार्च रोजी शेतकरी संघटनेच्या वतीने पुणे येथील सेंट्रल बिल्डिंगच्या समोर सरसकट कर्जमाफी, शेतीमालावरची निर्यातबंदी उठवा, वन्य प्राणी संरक्षण कायदा रद्द करा, दिवसा वीज मिळावी यासाठी करण्यात आलेल्या आंदोलनाला यश आले. अर्थमंत्री पवार यांनी 21 मार्च रोजी विधानसभेत कर्जमाफी करण्यासंदर्भात सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली कर्जमाफीची समिती गठीत करण्यास सांगितले आहे. हे शेतकरी संघटनेच्या आंदोलनाचे यश आहे. यापुढे मार्च अखेर आहे असे कारण सांगून सोसायटी, बँक कर्ज भरण्यासाठी प्रवृत्त करत आहेत, पण कर्ज भरू नयेत. जर कर्ज भरली तर कर्जमाफी होणार नाही. खत खरेदी करताना लिंकिंगच्या नावाखाली अन्य खते, कीटकनाशके माथी मारली जात आहेत. यामुळे होणारे आर्थिक नुकसान रोखण्यासाठी कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियासमोर कंपनीविरोधात दावा दाखल केला आहे. या दाव्याचा निकाल आल्यानंतर ही लूट थांबेल असेही पाटील यांनी सांगितले. मराठी नववर्ष गुढीपाडव्यानिमित्त जिल्हाधिकारी सांगली यांना 2 एप्रिल रोजी निवेदन देऊन बँका, पतसंस्था, मायक्रो फायनान्स करत असलेल्या बळजबरीच्या वसुली थांबवण्याकरिता लेखी निवेदन देण्यात येणार असल्याचेही पाटील म्हणाले.
या बैठकीस नंदकुमार पाटील, सुभाष मिरजे, लक्ष्मण पाटील, शिवाजी दुर्गाडे, केतन जाधव, नाना काने, रावसाहेब ऐतवडे, उदय पाटील, ज्योतिराम कुंभार, गुंडू जतकर, संदीप पाटील, शिवाजी शेखर, शिवाजी पाटील, वैभव पोद्दार, बलराम बाबर आदी प्रमुख उपस्थिती होते. या ठिकाणी रघुनाथदादा पाटील जे आहेत तर यांनी एक मोठी बातमी आपल्याला सांगितली आहे की कर्जवसुलीचा तगादा जर लावला कोणी तर त्यांचे कार्यालय पेटवून देण्यात येतील असा त्यांनी इशारा दिलेला आहे. कारण की जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत आम्हाला कोणालाही शेतकऱ्याला परेशान करू नका असा त्यांनी संदेश सगळ्यांना दिलेला आहे. अलर्ट सगळ्यांना केलेला आहे त्यांनी सांगून ठेवलेलं आहे सगळ्या शेतकरी बांधवांना. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती नियुक्त केली त्या समितीचा अहवाल येईपर्यंत आता म्हणजे त्याला किती दिवस लागू शकतात, थोडक्यात तिथं 15 दिवस, त्याच्यानंतर एक महिन्याचा असा कालावधी लागू शकतो असं ते म्हटले होते. पण नक्की किती दिवस लागतील हे सुद्धा कोणाला माहीत नाही. त्याच्यामुळे आपण संयम ठेवणे, वाट बघणे गरजेचं आहे आणि कोणीही तगादा लावू नये कुठल्याही बँकेनी, सोसायटीनी, असं त्यांनी त्या मध्ये नमूद केलेलं आहे. परेशान करू नका शेतकऱ्यांना आणि त्याचा तगादा लावू नका असं ते वारंवार सांगत आहे. कारण की शेतकरी हवालदिल झालेला आहे, खूप परेशान झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला आणि हा निर्णय सगळ्यांसाठी खूप दिलासादायक ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.